दिल्ली रेल्वे जंक्शनवर एक ट्रेन थांबली होती आणि ती पाटण्याकडे निघणार होती. तेवढ्यात एक मुलगा या ट्रेनमध्ये येतो. तो आजूबाजूला पाहतो, पण त्याला बसायला जागा मिळत नाही. कधी तो जनरल डब्यात जातो तर कधी स्लीपर डब्यात, पण त्याला कुठेच जागा मिळत नाही. त्या मुलाने जुने फाटलेले कपडे घातले होते आणि आतून खूप उग्र वास येत होता, कारण तो मुलगा मजूर होता. जेव्हा त्याला कुठेच जागा मिळत नाही तेव्हा तो घाईघाईने एका डब्यात शिरतो. खिडकीच्या शेजारी एक तरुण मुलगी झोपलेली होती आणि थोडी जागा रिकामी होती, तर तो मुलगा तिथे जाऊन बसतो आणि जेव्हा तो मागे वळून त्या मुलीकडे पाहतो तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण ती कोणी सामान्य मुलगी नाही, तर पाच वर्षांपूर्वी तो ज्या मुलीवर प्रेम करत होता ही तीच मुलगी होती. आणि आता ती मुलगी खूप यशस्वी झाली होती. ती यू पी एस सीची परीक्षा पास करून येत होती आणि काही दिवसातच ती एक I A S अधिकारी बनणार होती आणि एखाद्या राज्यातील एखाद्या जिल्ह्यात तिची पोस्टिंग होणार होती. आता जेव्हा त्या मुलीची नजर त्या मुलावर पडते तेव्हा तो मुलगा त्याची मान खाली घालतो, कारण आज जेव्हा हे दोघं पाच वर्षानंतर भेटले होते तेव्हा मुलगी I A S अधिकारी झाली होती आणि मुलगा बेरोजगार मजूर होता. त्याच्या अंगावरील कपडेही खूप जुने, फाटलेले, मळकट होते. आता यानंतर इथे जे काही होतं ते ऐकून तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. जर तो मुलगा आणि मुलगी दोघींचेही एकमेकांवर प्रेम होते तर मग ते एकमेकांपासून वेगळे कसे झाले आणि तो मुलगा मजूर कसा झाला, तर या उलट ती मुलगी एक I A S अधिकारी कशी बनली आणि मग पुढे काय होतं, ते एकत्र येतात की कायमचे वेगळे होतात. मित्रांनो, कथा खूप भावनिक आणि मनोरंजक आहे. या संपूर्ण कथेचे सत्य जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. होळीचा महिना चालू होता. यू पी आणि बिहारमधली सगळी पोरं होळी आणि छठ पूजेच्या दिवशी आपापल्या कामातून सुट्टी घेऊन घरी येतात आणि या होळीच्या सुट्टीत तो मुलगाही दिल्लीहून बिहारला आपल्या घरी जात असतो. पण तिकीट घेण्यासाठी रेल्वे स्टेशनवर गेल्यावर त्याला स्लीपर तिकीट मिळत नाही. तुमच्यापैकी जे लोक ट्रेनने प्रवास करतात त्यांना माहीत असेल की स्लीपर तिकीट मिळवण्यासाठी एक ते दोन महिने अगोदरच बुकिंग करावी लागते. जेव्हा त्याला स्लीपरचे तिकीट मिळत नाही तेव्हा तिथे एका ए सी डब्याचे तिकीट खरेदी उपलब्ध असते, परंतु त्याच्या गरिबी आणि तंगीमुळे त्याला ए सी डब्याचे तिकीट घेणे शक्य होत नाही.
आणि म्हणून तो जनरल डब्यात जाण्याचा निर्णय घेतो. तो जनरल डब्यात शिरतो, पण जनरल डब्यात इतकी गर्दी होती की लोक दारापर्यंत येऊन थांबले होते. इतक्या प्रचंड गर्दीत तो राहू शकत नव्हता. त्याला तिथे गुदमरल्यासारखं वाटू लागतं आणि पुढच्या स्टेशनवर ट्रेन थांबल्यावर तो त्या डब्यातून बाहेर पडतो आणि विचार करू लागतो की यापेक्षा स्लीपरमध्ये जाऊन बसतो आणि जे काही फाईन लागेल तीही कशीबशी देईन. मात्र जेव्हा तो स्लीपर कंपार्टमेंटचे गेट उघडण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ते गेट उघडत नाही, कारण तो गेट आतून कोणीतरी बंद करून ठेवला होता आणि स्लीपर कंपार्टमेंटमध्येही खूपच गर्दी होती. इतक्यात ट्रेन सुरू होते. आता तो मुलगा घाबरतो आणि घाईघाईत तो चुकून ए सीच्या डब्यात चढतो आणि पाहतो की हा तर ए सीचा डब्बा आहे. पण आता तो विचार करतो की आता चढलोच आहे तर जो काही दंड आकारला जाईल तो भरला जाईल. तो डब्यात हळूहळू पुढे सरकतो. या डब्यातही खूप गर्दी असते आणि मग त्याची नजर एका सीटवर पडते ज्यावर एक मुलगी झोपलेली होती. मुलीने तिचे पाय दुमडलेले होते. सीटवर थोडीशी जागा शिल्लक होती. तो मुलगा हळूच गुपचूप जाऊन तिथे बसतो आणि मग जेव्हा त्या मुलीच्या शरीराचा त्या मुलीच्या पायाला स्पर्श होतो तेव्हा ती मुलगी अचानक घाबरते आणि उठून बसते आणि ती त्या मुलाला सांगणारच होती की भाऊ तुम्ही इथून उठा, मी ही सीट राखून ठेवलेली आहे. पण ती त्याला काही बोलण्याआधीच त्या मुलाचा चेहरा पाहून ती मुलगी थांबते. तिला तो चेहरा ओळखीचा वाटत होता आणि त्याचा आवाजही ओळखीचा वाटत होता. मुलगी त्याला काहीच बोलत नाही आणि एकटक त्याच्याकडे पाहत राहते. काही वेळाने तिच्या तोंडून बाहेर पडतं की सोनू. जेव्हा तो मुलगा त्याचं नाव ऐकतो तेव्हा तो मागे वळून पाहतो. तेव्हा ती मुलगीही त्याला ओळखीची असल्यासारखी वाटत होती. तोही तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, पण त्याच्या मनात भीती होती की जर ही मुलगी ती नसेल तर प्रॉब्लेम उभा राहील, म्हणून तो गप्पच राहतो आणि काहीच बोलत नाही. पण ते एकमेकांकडे खूप वेळापासून बघत होते. तेवढ्यात ती मुलगी त्याच्याकडे पाहून हसायला लागते. आता तो मुलगा त्या मुलीला हसताना पाहून म्हणतो की तू नैना आहेस ना? मुलगी आपल्या सीटवरून उठून बसते आणि त्या मुलाला पाहून म्हणते की यार तू सोनूच आहेस. आता ते दोघेही बराच वेळ गप्पा मारतात, कारण हे प्रेम सात वर्ष जुनं होतं. जेव्हा ते दोघं दहावीत होते तेव्हापासून ते एकमेकांच्या प्रेमात होते.
एकमेकांना आपला टिफिन शेअर करत होते आणि एकमेकांच्या सुखदुःखात एकमेकांना साथ देत होते. दोघांचेही एकमेकांवर खूप प्रेम होते. तर मग ते वेगळे कसे झाले? आता ते दोघेही रात्रभर झोपत नाहीत. त्यांची झोप उडाली होती. मुलगी त्याला विचारते की तू काय करतोस आणि आता कुठे येत आहेस? मुलगा म्हणतो की यार, मी दिल्लीतच मेहनत मजुरीचे काम करतो, लेबर काम करतो. मी मोठमोठे दगड फोडून ट्रकमध्ये भरतो. पण मुलगी त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवत नाही आणि त्याला म्हणते की तू तर अभ्यासात इतका हुशार होतास, तुझं मॅथ्स आणि फिजिक्सचा विषय खूप चांगला होता, मग तू हे लेबरचं काम कसा करू शकतोस? तेव्हा तो मुलगा मुलीला म्हणतो की अरे, माझी अवस्था बघूनही तुला कळत नाहीये का की मी एक लेबर आहे म्हणून? कपडे तर बघ माझे. त्याच्या कपड्यांकडे बघून तो दुरूनच मजूर दिसत होता आणि त्याच्या आतून घामाचा वासही येत होता, कारण तो धावतच ट्रेनमध्ये चढला होता. नैनाला त्याच्या बोलण्यावर खात्री पटते आणि ती विचार करू लागते की तो खरं बोलतोय आणि तो मजूरच आहे. आता सोनूने तिला विचारले की तू आजकाल काय करतेस आणि कुठे चालली आहेस? तेव्हा नैना म्हणते की मी दिल्लीतच राहते आणि तिथेच भाड्याच्या खोलीत राहून शिकत आहे. सध्या मी यू पी एस सीची परीक्षा उत्तीर्ण केली आहे. मी एक I A S अधिकारी झाली आहे. आता माझे प्रशिक्षण सुरू होईल आणि मग मला कुठेतरी पोस्टिंग मिळेल. मी अधिकारी म्हणून माझे काम करेल. सध्या मी सुट्टीच्या दिवसात घरी जात आहे. दोन चार दिवसांनी मी पुन्हा दिल्लीला जाईल. बोलता बोलता सकाळ झाली होती. दोघेही गाडीतून खाली उतरतात आणि एका हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी जातात. दोघेही सोबतच नाश्ता करतात. आता जेव्हा नैना बिल द्यायला लागते तेव्हा सोनू म्हणतो, पैसे देऊ नकोस, मी देईन. पण नैना म्हणते की तू पैसे कसे देणार? तू सध्या कमवतही नाहीस. मी अधिकारी झाली आहे. आता काही दिवसात माझी कमाई सुरू होईल. हे बिल मला देऊ दे. पण सोनू म्हणतो की नाही नाही, सध्या तू कमवत नाहीयेस. जेव्हा तू कमवशील तेव्हा तू खर्च कर. आता सध्या तीन चारशे रुपये का असेना पण मी कमवतोय ना. मग ती मुलगी काहीच बोलत नाही आणि ते बिल सोनू देतो. आता दोघंही बोलता बोलता पायी चालू लागतात. नैना सोनूला विचारते की तुझी एक चुलत बहीण होती पायल, आता ती कुठे आहे? सोनू सांगतो की तिचं तर लग्न झालं आहे आणि ती सध्या तिच्या सासरच्या घरीच आहे. तेव्हा नैना म्हणते की मला तिचा नंबर मिळेल का?
सोनू म्हणतो, हो का नाही, आणि तो पायलचा नंबर नैनाला देतो. आता नैना फोन डायल करत असताना सोनू तिला म्हणतो की तू आत्ता फोन करू नकोस, कारण पायलचे वडील आणि माझ्या वडिलांमध्ये जमिनीवरून वाद झाला आहे, त्यामुळेच आमच्या दोन्ही कुटुंबांमध्ये संवाद कमी झाला आहे आणि आम्ही एकमेकांशी फारसं बोलतही नाही. घरी पोहोचल्यावर मोकळ्या मनाने तिच्याशी बोल. तेव्हा नैना म्हणते की काहीच अडचण नाही, मी नंतर बोलेन. आणि आता दोघेही आपापल्या घरी निघून जातात. घरी गेल्यावर नैना तिच्या नंबरवर म्हणजेच सोनूच्या चुलत बहिणीला फोन करते. पायलने कॉल उचलताच नैनाला ओळखले आणि दोघीही बराच वेळ गप्पा मारतात. पायलने विचारले की इतक्या दिवसांनी तू माझ्याशी बोलत आहेस, तुला माझा नंबर कसा मिळाला? तेव्हा नैना तिला सांगते की मी जेव्हा दिल्लीहून घरी येत होती तेव्हा मला ट्रेनमध्ये सोनू भेटला, त्याच्याकडूनच मी तुझा नंबर घेतला होता. तेव्हा पायल हसतच म्हणते की दोन दोन हंसांची जोडी पुन्हा एकत्र आली वाटतं. तेव्हा नैना तिला थांबवते आणि म्हणते की नाही नाही, आम्ही फक्त चांगले मित्र आहोत, याशिवाय आमच्यात काहीही नाही. नैना पायलला राग दाखवते आणि म्हणते की यार चल सोनू, एकतर मुलगा आहे तो माझ्या घरी येऊ शकत नव्हता, पण या सात वर्षात तूही कधी माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न केला नाहीस आणि कॉलेज संपल्यावर आपण सगळे मित्र वेगवेगळे झालो. पायल म्हणते की मला तुझ्याशी बोलायचं होतं आणि तुझ्या घरी यायचं होतं, पण जेव्हापासून तुझ्या भावाचं सोनूशी भांडण झालं तेव्हापासून मी तुझ्या घरी येणं जाणं सोडलं होतं आणि जर मी तुझ्या घरी गेली असते तर लोकांनी हाच विचार केला असता की मी सोनूच्या सांगण्यावरून तुझ्या घरी जात आहे, कोणी माझ्यावर बोट उचलणार म्हणून मी कधी हिंमतच केली नाही. नैनाला या सगळ्या गोष्टी कळत नाहीत. नैना म्हणते की माझ्या भावाने सोनूला मारलं होतं, हे कधी घडलं आणि मला माहीतही नाही. तेव्हा पायल म्हणते की सगळं काही माहीत असूनही माहीत नसल्यासारखं वागू नकोस, तुझ्या सांगण्यावरूनच तुझ्या भावाने सोनूला मारलं होतं. तेव्हा नैना म्हणते की मला खरंच या सगळ्या गोष्टीबद्दल काहीच माहिती नाही. तेव्हा पायल म्हणते की खरंच तुला याबद्दल काहीच माहिती नाही? तेव्हा नैना म्हणते की मी देवाची शपथ घेऊन सांगते की मला याबद्दल कोणीच काही सांगितलेलं नाही.
तू मला याबद्दल सर्व माहिती देशील का? तेव्हा पायल म्हणते की हो, का नाही. जेव्हा तुम्ही दोघेही दहावीत एकत्र शिकत होते तेव्हा तू आणि सोनू एकमेकांच्या खूप जवळ होते. तेव्हा आपल्या दोघांमध्ये कोणत्या तरी गोष्टीवरून वाद झाला होता आणि त्याच दरम्यान सोनू मला तुला द्यायला एक प्रेमपत्र दिलं होतं. पण मला तुझ्यावर इतका राग होता की मी ते प्रेमपत्र रागाच्या भरात फाडून फेकून दिलं होतं आणि सोनूला जाऊन सांगितले की जे प्रेमपत्र तू मला दिलं होतंस ते नैनाने माझ्या तोंडावर फाडून फेकून दिले. सोनू हे ऐकून खूप दुःखी झाला होता. असाच वेळ निघून गेला आणि तू मुलींच्या इंटर कॉलेजमध्ये प्रवेश घेतलास आणि सोनूही दुसऱ्या कॉलेजमध्ये निघून गेला. सोनूने काही दिवसांनी पुन्हा तुला एक प्रेमपत्र द्यायचं ठरवलं की कदाचित यावेळेस तरी तू हो म्हणशील. मग नैना विचारते की मग काय झालं? तेव्हा पायल सांगते की तुला आठवतंय तुझ्या घरी एक पूजा नावाची मुलगी यायची. त्यावर नैना म्हणते की होय, मी तिला चांगलंच ओळखते, आमच्यात बोलणंही व्हायचं. तेव्हा पायल म्हणते की तिला एक भाऊ होता, तुला माहीत आहे? तेव्हा नैना म्हणते की हो, तिला एक भाऊ देखील होता. त्यावर पायल म्हणते की पूजाचा भाऊ आणि सोनू एकमेकांचे चांगले मित्र होते. सोनू त्यांच्या मित्राला म्हणजेच पूजाच्या भावाला सगळ्या गोष्टी सांगायचा. तेव्हा त्याचा मित्र त्याला म्हणाला की तू असं कर, तू एक प्रेमपत्र लिहून माझ्याकडे देऊन ठेव. माझी बहीण पूजा नेहमी तिच्या घरी येत जात असते. मी कसंही करून नैनापर्यंत तुझं हे प्रेमपत्र पोहोचवतो. तेव्हा सोनूने तुला देण्यासाठी पुन्हा एक प्रेमपत्र लिहिले आणि दोघा मित्रांनी मिळून पूजाला ते प्रेमपत्र देत विनंती करत म्हणाले की हे प्रेमपत्र तू कसंही करून नैनापर्यंत पोहोचवून दे. पण पूजाने ते पत्र तुला न देता तुझ्या भावाला दिले, कारण पूजा आणि तुझा भाऊ एकमेकांवर प्रेम करत होते. आता जेव्हा ते प्रेमपत्र तुझ्या भावाने वाचले तेव्हा तो रागाने लाल झाला आणि दोन चार मुलांना घेऊन सोनूला मारण्यासाठी गेला आणि सोनूला त्या सगळ्यांनी मिळून खूप मारलं आणि त्यानंतर ते पत्र सोनूच्या वडिलांना दाखवत म्हणाला की तुमचा मुलगा हे काय करत आहे, कॉलेजमध्ये तो शिकायला जातो की मुलींसोबत प्रेम प्रकरण करण्यासाठी जातो. माझे काका म्हणजेच सोनूचे वडील सोनूला खूप काही ऐकवले. आता या सगळ्या प्रकारानंतर सोनू आतून पूर्णपणे तुटला होता आणि तो आपल्या शेजारच्या मित्रांसोबत दिल्लीला निघून गेला. तो जवळपास सहा महिने तिथेच राहिला आणि मग तो घरी परत आला.
आणि कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यासाठी गेला, पण तोपर्यंत प्रवेश बंद झाले होते आणि आता प्रवेश होतही नव्हते. त्याचे वडील पुन्हा त्याला खूप काही ऐकवतात आणि तो पुन्हा दिल्लीला निघून गेला आणि तिथेच जाऊन राहू लागला. तो अधूनमधून घरी यायचा, पण तो आता अभ्यासापासून खूप दूर गेला होता. हे सर्व ऐकून नैना म्हणाली, माझा विश्वासच बसत नाहीये, हे सर्व खरंच घडलं आहे का? तर पायल म्हणते की जर तुला माझ्या बोलण्यावर विश्वास बसत नसेल तर तू पूजालाही एकदा विचारून पहा. मग नैनाने पूजाला फोन केला आणि विचारलं, तेव्हा पूजाने सुद्धा सांगितलं की हो, या सर्व गोष्टी खऱ्या आहेत आणि मीच तुझ्या भावाला तुझे प्रेमपत्र दिले होते. हे ऐकून नैना रागातच पूजाला म्हणाली की खूप चांगलं केलंस, आजपासून तू मला पुन्हा कॉल करू नकोस. आता नैना पायलला फोन करते आणि म्हणते की मला खरंच या सर्व गोष्टींबद्दल माहिती नव्हती. सोनू माझ्याबद्दल आणखी काही बोलत होता का? नैनालाही सोनू आवडत होता आणि आता तर तिलाही कळलं होतं की सोनूने माझ्यासाठी इतकं काही केलं होतं. त्यामुळे नैना आता तिची कथा जाणून घेण्यासाठी पुन्हा पुन्हा पायलला फोन करत होती. विचारत राहते की पुढे आणखीन काय काय झालं ते मला सांग, कारण जेव्हा एखादा मुलगा एखाद्या मुलीच्या प्रेमात वेडा असतो तेव्हा त्या मुलीला अशा गोष्टी जास्त आवडतात. त्यानंतर पायल तिला सांगते की हो, माझ्या लग्नाच्या दिवशी सोनूने खूप दारू प्यायली होती आणि तुला खूप शिवीगाळही केली होती. तो म्हणत होता की तिच्या प्रेमामुळेच मी आज उद्ध्वस्त झालो आहे, नाहीतर मी सुद्धा आज कुठेतरी दुसरीकडे असतो. तिच्या चक्करमध्ये आज मला मजूर म्हणून काम करावं लागत आहे. आता जेव्हा नैनाने हे सर्व ऐकलं तेव्हा ती म्हणाली, हे सर्व सोडून दे आणि मला सांग की सोनूचा फोन नंबर मिळेल का? पायल सोनूचा नंबर नैनाला देते. आता नैना सोनूला फोन करते. पलीकडून सोनू फोन उचलतो आणि नैनाचा आवाज ओळखतो आणि म्हणतो, कशी आहेस नैना आणि तुला माझा नंबर कुठे मिळाला? त्यावर नैना म्हणते की हे सगळं सोड आणि मला हे सांग की मी असं ऐकलं आहे की तू माझं खूप नाव घ्यायचास, तू नेहमी माझ्याबद्दल वाईट बोलत असतोस, तू सतत माझी आठवण काढत राहतोस. हे ऐकून सोनू अवाक झाला आणि काहीच बोलत नाही. तेव्हा नैना हसतच म्हणते की नाव तेव्हाच घेतोस का जेव्हा तू दारू पितोस? आता सोनूला समजतं की नैना कोणत्या विषयाबद्दल बोलत होती. मग सोनू नैनाची माफी मागतो आणि म्हणतो की यार, मी त्या दिवशी खूप दारू प्यायलो होतो, म्हणूनच मी नशेत असताना तुझ्याबद्दल खूप चुकीचं बोललो होतो. प्लीज माझी चूक माफ कर.
नैना म्हणते, असो, सोड ते सर्व, जे झालं ते झालं आणि तू पण मला माफ कर. मला खरंच त्याबद्दल काहीच माहिती नव्हतं. तुझ्याकडून एकही प्रेमपत्र माझ्यापर्यंत पोहोचलं नाही. सोनू आणि त्यानंतर नैनाने संपूर्ण गोष्ट सोनूला सांगितली की पहिले पत्र पायलने स्वतः फाडलं होतं आणि दुसरे पत्र माझ्या भावाला दिले गेले होते. आता हळूहळू दोघेही रोज एकमेकांशी बोलू लागले. आता होळीचा दिवसही जवळ आला होता. होळीचा एक दिवस आधी म्हणजेच उद्या होळी आहे तसं आज संध्याकाळी सोनूने नैनाला फोन केला आणि म्हणाला, उद्या होळी आहे, तू माझ्यासोबत होळी खेळणार नाहीस का? इतकं ऐकल्यावर सोनू आधी लाजते आणि म्हणते की हो, उद्या तू मला बाहेर मंदिराजवळ भेटायला ये आणि मला तुझ्या हाताने रंग लाव. जेव्हा हे ठरतं तेव्हा दोघेही खूप आनंदी होतात आणि सकाळ होताच दोघेही मंदिराजवळ पोहोचतात. आता सोनू नैनाला रंग लावतो आणि दोघेही आनंदाने घरी परततात. आता होळी संपल्यावर नैना दिल्लीला जाणार होती, म्हणून तिने सोनूला फोन करून सांगितले की मी आता दिल्लीला जात आहे, माझी सुट्टी संपली आहे आणि मला एकटीला दिल्लीला जायचं नाही, तू माझ्यासोबत येऊ शकतोस का? यावर सोनू म्हणतो की मी खूप दिवसांनी घरी आलोय, आता आणखी थोडा वेळ इथे घरच्यांसोबत घालवीन, मग मी जाईन. तेव्हा नैना म्हणाली की मला एकटं जावंसं वाटत नाहीये, जर तूही माझ्यासोबत आला असतास तर आपण दोघेही ट्रेनमध्ये गप्पा मारत हळूहळू दिल्लीला पोहोचलो असतो आणि आपला वेळ कधी निघून गेला असता ते कळलंही नसतं. आता जेव्हा सोनू नैनाच्या तोंडून या सर्व गोष्टी ऐकतो तेव्हा तो खूप आनंदी होतो आणि म्हणतो की ठीक आहे, मी पण तुझ्यासोबत दिल्लीला येतो. आता दोघेही एकत्र दिल्लीला जातात आणि नैना आधी सोनूला तिच्या खोलीत घेऊन येते आणि म्हणते की ही माझी छोटीशी खोली आहे, इथे मी रात्रंदिवस अभ्यास करते आणि इथूनच अभ्यास करून मी I A S पूर्ण केलं आहे आणि काही दिवसातच माझी पोस्टिंग कुठेतरी केली जाईल. मग ती सोनूला चहा बनवून प्यायला देते आणि नैना म्हणते की मी आता माझ्या कोचिंगला जात आहे. तर सोनूही म्हणतो की ठीक आहे, मी पण माझ्या लेबर कामासाठी निघतो, आपण दोघं पुन्हा कधीतरी भेटू. असं म्हणत दोघेही आपापल्या कामासाठी निघून गेले. आता दोघांमध्ये पुन्हा चांगला संवाद होऊ लागला.
दोघेही एकमेकांना भेटू लागले. ते एकत्र बाजारात जायचे आणि कधीकधी पार्कमध्ये फिरायलाही जायचे. पण सोनूसोबत त्याच्या गावातील जो मुलगा होता त्याला आता सोनूमध्ये आधीपेक्षा जास्त बदल दिसू लागला होता. तो विचार करतो की सोनू मुलीच्या चक्करमध्ये पुन्हा आपलं आयुष्य उद्ध्वस्त करतोय आणि मग तो जाऊन सोनूच्या वडिलांना सांगतो की तुमचा मुलगा बिघडला आहे आणि तो दिल्लीत एका मुलीसोबत फिरतोय. त्याचं त्याच्या कामात अजिबात लक्ष नाही. तो फक्त त्या मुलीसोबत फिरत राहतो. हे ऐकून सोनूचे वडील चांगलेच संतापले आणि सोनूला फोन करून म्हणाले, बेटा, तू जे काही करत आहेस ते तिथेच थांबव आणि तू आत्ताच्या आत्ता त्या मुलीला सोडून दे. मी आता तुझ्यासाठी चांगली मुलगी शोधत आहे. आता तू घरी येशील तेव्हा त्या मुलीसोबत तुझं लग्न लावून देऊ, असं म्हणत त्यांनी सोनूला काही गोष्टी सांगितल्या आणि फोन कट केला. सोनू त्याच्या लग्नाची बातमी ऐकून जरा काळजीतच पडला. त्याने नैनाला कॉल केला आणि म्हणाला की माझे वडील माझ्या लग्नासाठी मुलगी शोधत आहेत. आता तूच सांग मी काय करू? आता नैना थेट सोनूला विचारते की मी तुला आवडते का? सोनू मनातल्या मनात खूप खुश होतो. तो नैनाला सांगतो की तू शिकलेली मुलगी आहेस आणि आता काही दिवसातच तू एक I A S अधिकारी होशील आणि कुठे मी मेहनत मजुरी करणारा, मला तर दोन वेळचं जेवणही नीट मिळत नाही. तुझी आणि माझी जोडी कशी बनू शकते? नैना पुन्हा एकदा त्याला विचारते की तुला मी आवडते की नाही? सोनू म्हणतो की मला तू खूप आधीपासूनच खूप आवडतेस. आता नैना सोनूला म्हणते की तू तुझ्या घरी फोन करून तुझ्या आईला सांग की माझं आधीच लग्न झालं आहे आणि हे आता कोणाला सांगू नकोस आणि आपण दोघांनी मंदिरात जाऊन लग्न करू. हे ऐकून सोनूला खूप आनंद होतो आणि दोघेही एका मंदिरात जाऊन लग्न करतात आणि नंतर कोर्टात नावही नोंद करतात. आता सोनू त्याच्या आईला फोन करून सांगतो की आई, माझं लग्न झालं आहे आणि तुझी सून काही दिवसातच एक I A S अधिकारी होणार आहे. माझ्यासाठी कोणतंही नातं आलं तर त्यांना नकार दे. सोनूची आई त्याला आशीर्वाद देत म्हणते की बेटा, जर तुम्ही दोघं खुश आहात तर तुमच्या आनंदातच आमचाही आनंद आहे. आणि काही दिवसांनी नैनाचा ट्रेनिंग फॉर्म येतो. ती फॉर्म भरते आणि त्यात विवाहित आणि अविवाहित असा पर्याय असतो. ती विवाहित व्यक्तीची निवड करते आणि तिच्या प्रशिक्षणाला जाते.
आणि सोनू देखील तिच्या शिक्षण केंद्राजवळ भाड्याने एक खोली घेऊन राहू लागतो आणि कधी कधी दोघं भेटायचेही. पण इकडे सोनूची आई हळूहळू गावात सांगू लागली की माझी सून I S अधिकारी झाली आहे. तिच्या बोलण्यावर कोणीही विश्वास ठेवत नाही. आता हे प्रकरण नैनाच्या घरापर्यंत पोहोचतं. हे ऐकून तिच्या कुटुंबियांना धक्काच बसतो की त्यांची मुलगी I S अधिकारी होऊन सामान्य माणसाशी लग्न का करेल. आता नैनाचे वडील तिला घरी बोलवतात आणि गावात पसरलेली ही अफवा खरी आहे की नाही हे तिला विचारतात. तेव्हा नैनाने त्यांना हे सत्य असल्याचे सांगते आणि माझं सोनूवर प्रेम आहे आणि आम्ही दोघांनी लग्नही केलं आहे. आता तो माझा नवरा आहे. मी आता दुसऱ्या कोणाशीही लग्न करणार नाही. आता नैनाचे वडील म्हण मनात विचार करतात की आपली मुलगी शिक्षण घेऊन एक I S अधिकारी झाली आहे. जर मी तिच्यावर कोणत्याही प्रकारे जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला तर ती हातातून निघून जाईल. शिवाय त्यांनी लग्न कायदेशीररित्या केलं आहे, त्यामुळे त्यात हस्तक्षेप करणं मूर्खपणाचं आहे. त्यामुळे ते देखील या लग्नाला मान्यता देतात. आता या दोघांच्या प्रेमाची अखेर भेट होते आणि मोठ्या धूमधडाक्यात त्यांचं लग्नही केलं जातं आणि आता ते दोघेही आपले जीवन आनंदाने जगू लागतात. कथा तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.